maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात आज पिंपरी चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी अनेक हिंदू संघटना एकत्र येऊन शेकडोंच्या संख्येनं पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर तसेच पिंपरी चौकात संपूर्ण चौकामध्ये आज पिंपरी चिंचवड शहरातील सर्व हिंदू एकत्र येऊन बांगलादेशामध्ये जो काही हिंदूंवर अत्याचार होत आहे त्या अत्याचाराच्या विरोधात आज निषेध आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनात लहान मुली आणि महिलांचा देखील समावेश पाहायला मिळाला आणि या आंदोलनामध्ये विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे, भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे यांनी सहभाग घेतला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहूया सविस्तरपणे.
बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अन्याय अत्याचार होत आहे त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आज पिंपरी चिंचवडमध्ये आंदोलन करण्यात आलं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी हजारो जे आहेत ते हिंदू बांधव या ठिकाणी जमलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि हे आंदोलन पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याच्या समोर तीव्र निषेध असा सर्व सकल मराठा समाज असेल, विश्व हिंदू परिषद असेल, सर्व हिंदू समाज जे आहे ते निषेध व्यक्त करतोय. आपल्यासोबत विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत तुम्ही आज निषेध व्यक्त करताय?
आज बांगलादेशवर जो हिंदूंवर अन्याय आणि अत्याचार होतोय त्याच्या विरोधात संपूर्ण भारत देश, संपूर्ण महाराष्ट्रातला हिंदू समाज एकत्र आलेला आहे. कृष्ण मंदिर त्या ठिकाणचं असलेले आपले गुरुवर्य, खरं तर त्या कृष्ण मंदिरामध्ये आपण जर पाहिलं कोरोना काळात अत्यंत चांगलं काम झालं. कोरोना काळात तिथल्या कुठलीही जात न बघता तिथल्या सगळ्यांना अन्नधान्य पुरवणं असेल, जेवण पुरवणं असेल, हे सगळं काम होत असताना आज हिंदूंवर अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं अत्याचार होतोय आणि याचा निषेध हा व्यक्त झाला पाहिजे. आणि हा व्यक्त होण्यासाठीच ज्या ज्या वेळेस हिंदू समाज संकटात येतील त्यावेळेस कोट्यावधी हिंदू समाज एकत्र येईल हे दाखवण्यासाठी हे दिसले आणि म्हणून हे सगळा समाज या ठिकाणी आपला एकवटला. म्हणून आम्ही या बांगलादेशचा निषेध करतो आणि हिंदू ज्या ज्या वेळेस हिंदूंवर अत्याचार होईल त्या त्यावेळेस हिंदू अशाच पद्धतीनं एकवटला जाईल हेही या ह्याच्यातनं दिसतं आहे.
काय मागणी काय असेल आता?
मागणी हीच आहे की हा जो अत्याचार होतोय, खरं तर आज जागतिक मानवाधिकार दिन आहे आणि जागतिक मानवाधिकार परिषदेने याची दखल घेतली पाहिजे. हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवले पाहिजे. आज जगभरात देशांमध्ये 100पेक्षा जास्त हिंदू देशांमध्ये आहेत, पण या हिंदूंकडे लक्ष या जागतिक संघटनेने दिलं पाहिजे आणि बांगलादेशमध्ये जो अन्याय अत्याचार चालला आहे तो ताबडतोब थांबवला पाहिजे, हीच आमची मागणी.
ठीक आहे, निश्चितच आपण बघतोय की या ठिकाणी अनेक हिंदू समाज असेल, त्याचबरोबर इतर हिंदू संघटना असतील, या देखील या आंदोलनात उतरून तीव्र निषेध व्यक्त केला जातोय आणि बांगलादेशमध्ये जो काही हिंदूवरती अन्याय अत्याचार होतोय तो थांबला गेला पाहिजे अशी मागणी घेऊन हिंदू रस्त्यावरती उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्र 18साठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.